मित्रांनो, टेलिव्हिजनवरील मालिकांमध्ये सतत नवनवीन गोष्टी घडत असतात. नुकतंच सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने आता मालिकेतून निरोप घेतलेला आहे. तर नेमका कोण आहे तो अभिनेता आणि का निरोप घेतला आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सावळ्याची जणू सावली या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. या मालिकेच्या माध्यमातून सावली आणि सारंगची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. याशिवाय इतर पात्रांवर देखील प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहेत. असंच एक पात्र म्हणजे देवा ही भूमिका प्रसिद्ध अभिनेता निषाद भोईर यांनी साकारली आहे. पण त्याने आता काही दिवसांसाठी मालिकेतून निरोप घेतलेला आहे. तर त्याचं कारण आहे की त्याचा नुकताच गोंधळ हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी तो आता काही दिवस आपल्याला मालिकेमध्ये दिसणार नाही, पण लवकरच तो पुन्हा मालिकेमध्ये दाखल होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील देवाची भूमिका कशी वाटत होती हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.